राज्यभरातील अनेक जिल्हा परिषद शाळा या कमी पट असल्याने बंद पडत आहेत, तर बऱ्याच शाळा बंद होण्याच्या मार्गावर आहेत. परंतु 1876 साली स्थापन झालेली माणगाव तालुक्यातील वनी पुरार येथील जिल्हा परिषदेची उर्दू शाळा परिसरातील सर्वात जास्त विद्यार्थ्यांचा पट असणारी जिल्हा परिषद शाळा म्हणून ओळखली जात आहे व प्रत्येक वर्षी विद्यार्थ्यांच्या पटात वाढ देखील होत असते. रायगड जिल्हा परिषद उर्दू शाळा पुरार वणी येथे अनेक प्रकारच्या सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येतात. यावर्षीही शनिवार 14 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास शाळेत इस्लामचे प्रेषित मोहम्मद यांच्या जीवन पद्धतीवर सिरतुन नबी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात चिमुकल्या विद्यार्थ्यांकडून प्रेषित मोहम्मद यांच्या जीवनशैलीवर उर्दू, मराठी व इंग्रजी भाषेत हमद, नात व तकरीर अर्थात भाषणे करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये भाग घेऊन योग्यता, कौशल्य व धाडस दर्शविणाऱ्या चिमुकल्या विद्यार्थ्यांचे अनेक मान्यवरांकडून कौतुक करीत बक्षीस देऊन गौरविण्यात आले होते. कार्यक्रमाचे आयोजक, शालेय व्यवस्थापक समिती व शिक्षकांचे या कार्यक्रमाचे अध्यक्ष मुफ्ती सऊद यांच्याकडून विशेष कौतुक करण्यात आले. Raigad Pratibimba News bureau, Mangaon.